पुष्पा काय गुट्यावर बसतं नाही विचार करतो म्हणून म्हणतं. दोन डोंगराच्या मध्ये आमची शेती आहे बघा. <laughs> इकडे डोंगर हा बघा आणि इकडे डोंगर, मध्ये वसलेले आमची शेती आहे छोटीशी.
भाऊजी कशी वाटली शेती? भारी भारी.
त्यांका समाधान वाटतं आमच्याकडे शेती केली की, होय ना?
होय होय, चांगला, अति सुंदर वाटता.
मी असलोय तर त्या ना मग काय असा हिरमवण्यासारख्या नाचत नाचा का तुका येळ पुरत ना, लावणार वाईच पण ना.
काहीच्या पद्धतीत लावून लावून
खय ती बघ का कशी लावूक सांगले नी कशी नाही द्या. मॉम ऐसा ऐसा बोला था मैंने.
चल लावून दे, चल.
हा जाऊन दे.
रेडियम मध्ये काही होत.
हेंका मी नाही तर सुधरत नाही गो तुमका. या बघा, हे तोंड टाकून लावणी डोळे काढते का पुढे कोरूया पुढे कोळीक तुझे. तर मंडळी दुपारी बघितलं तरगो काढून वगैरे झालेलो होतो आणि आता पुन्हा लावणी लावची आहे, लावणी लावची रवली आहे कारण सकाळी तरगो काढून पुरो केला आणि आता लावणी लावची आहे. पाऊस पण लागता थोडं थोडं बारीक बारीक, अजून कोण इले नाही. तर आता आधी चिखल वगैरे करून घेऊया आणि नंतर मग लावणीक सुरुवात करूया. आ भाऊजी तेवढे पुढे इलेले आहेत, तर आम्ही थोप घेत नाही, जेवलाव की वाटेक लागतो घरात.
पण यांच्या कुकरान नाही पण नाही झोपलेला.
चाय पिऊ के बाई बघा, चाय वाटल्यानी आहे, पुणग्याची आराड इली आई बघा.
अरे उठानच झालं.
ते कशा जागा जागे करतात, हतरुणा बितरुणाच असती ना म्हणून त्यांची आयडिया ती.
लके तांबारारखे ऊ
<laughs> दुपारी
काल तो आपण खड्डो होतो पुन्हा.
काय हो काय भानगड आहे ती करता?
काय मध्ये दगड मारला असतो बघा, घर फुटत तो.
त्याच्याकडे
हे खळीये बैल खणतात तसे वडतात
नाही तर काय, काय केलंय आता मध्ये झालो खड्डो होतो.
ते बघा हसतात. खाली बोर्ड लागला
नानाचा आणि झाला.
काल संध्याकाळी लागला सहा वाजता. मांजरेकर मोकळे झालेले आहेत, त्यापासून आजपासून ते फिरायला मोकळे झाले आहेत. पण लावण्याक भियालाच मात्र तुम्ही.
किती
काय करून सर्वांनाच चालू. तुमची बरी आयडिया.
बस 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 सोडून द्यावा ते.
बस हा बस. आता अजून घेऊन जा, परत एकदा यावा.
म्हणजे
हे तुमका मळणी काढून सांगतो.
<laughs> जाऊ तुम्ही घेता.
मी केल्या तुमच्या पसंतच येणार नाही.
येणार माहित आहे,
येणारच
<laughs>
त्याच्यापेक्षा आपण न केलेला बरा.
ना पसंत हो, आपण ना हात लाय. आता बाबू खय सकाळ आता सांग,
थांबा अजून ओढून दे तरी.
मग हैसून सांग ना अंदाज पत्री.
अंदाज
येवा तुम्ही घालत असोत. हे हे
येतो आता भवडी ते
आता बस झाला, काय करूच नको.
हे झोंगाट लावूक बघतात आता होत.
हो, नको आता काय करू.
नको आता बस झालं, बरोबर आहे लेवल, बरोबर इली लेवल.
हयतेर नाहीतेर ना ना काय इली गुटो फिरूक नको.
तो कुठं फिरून दे, पण तो काय वडी ठेवा ना, ह्या करू नको.
मग काय वडतात ते.
चला पुढे का.
हयता हयता लाव हयसू
हम्म.
हयते सोडून द्या.
ते बघ गेले वाळा. कळला गो. पेंडिये घे पेंडिये घे आणि काय उतार. हम्म हम्म देव ढकलून की चिखलात. तो बघा चिखल बघा कसो गलगलीत झालेलो आहे एकदम. <laughs> पेरूक सुरुवात कर पेर. का पेंडिये पेरूक शिकूक हव्या, लावूक शिकूक हव्या.
हम्म तुला तू जसं काय शिकवतो
पप्पानी एकदा एका जोडले नी लावताना कालच्या कोपऱ्यात
कोणाक नाही सोडलं,
पुष्पाक.
कोणा पोरांक लावताना मारलेला नाही,
हे त्या नाही म्हणून सांगताला पुष्पा बियान का ताप घेतलेल्या तेव्हा.
ते आपण शिकलेली.
हो या. हम्म पायाकडे टाक, हय टाक, हय टाक गो, हय टाक, हय टाक पुढे लागणार आहे. हय पेंडी टाक, सांगतोय ना हय टाक म्हणून.
होय ग ना.
टाक तू तकडे हकडे कोपरो रुन जा.
येवची फोटो दिसली
पुणग्या अजून मेरा धरला नाही हो पुणग्यान.
तुम्ही चला का आता बघ, तुम्ही दोन मेऱ्या पोचून जा आता औषधी सोडता
काय गो कमर चाळवली. हे बघा हिची कमर दुखाक लागली.
डोक्या जड होत,
कमर दुखत मग जा आपण घरात जा, थांबत नको, लावा नाही लावू आम्ही संध्याकाळ जाऊ.
डोक्या जड होत.
जा तू जा.
मजेत लावणी लावतात ती बघा सगळीजण मजेत लावणी मजेत लावतास ना.
हा
त्यांनी यंदा मनारच घेतलेली हा.
काय
झोपवताच ती लावून या.
शाप झोपवतात आणि मग ती पातळ होतली या.
सांगा झोपवलंय म्हणून तू सांगा तुला आम्ही झोपवलंय लावणाऱ्यान तरी सांगा, पापी माणूस तर सांगायचो ना. तू जा डोक्यात दुखता ना तू चलत नको.
तुका वाईट लावतो तो काय तो कोपरो मेरा लावलाय पण
डॉक्टर हो
नाही ह्यो सगळं तर पुरो करूचो आज.
संध्याकाळी मी येऊचोय तुझ्याकडे, तर माका सांगशील डोक्यात दुखता आता म्हणून तर माका जमा सांग.
येऊ कशा
येऊ काय कोंबडा नाही कुत्रा
नाही आणूया नाही तो कोंबडा.
म्हटलंच ना तेवढा बघ ह्या हृदय भरून येतात ताबडतोब.
<laughs> तर मंडळी एक कोपरो लावून झालो. कॅमेरो धरता येत नाही आणि पाऊस लागता त्यामुळे कॅमेरो ठेवता येत नाही. बघा दोघं जण लेवल करतात, पद्धतशीर लेवल करा कोपऱ्याची.
पद्धतशीर तकडे सकल झालो हा.
हे व्हिडिओतले म्हणत असतले किती बाबा आणि नाना काम करतायत, आम्ही मरताव ते दिसतच नाही या कॅमेरे धरून.
होय होय नाही या तसाच ना.
कॅमेऱ्याची मागच्या मागची व्यक्ती दिसतच नसता कधी काम करताना. तुम्ही ट्रॅक्टरान चिखल करता, पप्पांना तो बघा मांगऱ्यान चिखल करून टाकल्यानी.
तुका करता अजून तुका जमा ते अजून पायान चिखल करते.
हम्म. <laughs> तुमका म्हणायचा काय या?
ही पुढे चित्रा शेती करतील हे आता आमका वाटत नाही.
मग काय शेती नाही करी.
नजरच राहा कॅमेरा धरून.
आता लावणी पडत टाकते ते.
हा
हा लावणी नाही.
तुमच्या पाठी लावणी करून देत नाही.
लावणी नाही पुढे काय वर म्हणजे फुल झाडा ह्या तर ह्याच लावणार
दोन डोंगराच्या मध्ये आमची शेती आहे बघा. <laughs>
किंवा आडवर एवढा डोंगरा
इकडे डोंगर हा बघा आणि इकडे डोंगर, मधी वसलेले आमची शेती आहे छोटीशी.
काय माय मला मारा तुम्ही सोड तेव्हा तेव्हा आता कुठे येत का
बैल मांगऱ्याक नसणाऱ्या कारणाने हेंका सारखो करूचो लागता कोपरो हा.
हे बोललं तसंच तो म्हणत.
सम
हे काय माय जवळ सांगत नाही काय नाही. तो दुसऱ्या कामाक बनवणार चांगलो एक अनुभव माका तो नाही जर हक्काची गाडी तकडे करणार नाही तो.
<laughs>
तो ट्रॅक्टर म्हणून ट्रॅक्टरच धरणार मग मला तकडे तुम्ही. हां खूप वर्ष होई नाही ना तर तिची
हा होय होय.
ते
तो बरोबर बोर्ड बोला तुमच्याकडनं करून घेता.
माहिती आहे माहिती आहे माका. तो आमका पण नाही मासा करतो हे करते नाही.
जा तू चाय नको, चॉकलेट आण आमका एक एक. आम्ही तो चॉकलेटाने समाधान मानायची.
ते चॉकलेट नावाने गुटो घाला चला.
ए कुठे कुठे पाऊस चालू.
चल चल पटकन.
हो ऐकलं का? हो.
भाऊजी बघा कसे खत मारतात पद्धतशीर.
एक दानवाकडे तिकडे होणार नाही.
हो <laughs> जजमेंट आहे त्यांका खत मारूची. हेका हेका तीन खमेला खत छे दोन वर्षाचा खत मारण्याचा नाही हा गेल्या वर्षापासून.
तो अजून तकत होता
किलो किलो प्रत प्रत्येक आम्ही किलो किलोच खता मारलेली हो.
हो ह्याच्या ह्या लावा.
पुष्पा काय गुट्यावर बसतं नाही विचार करतो म्हणून म्हणतं. हो एका बसाक सांगा
किस्सा
दोन पानाने सुपारी
भाऊजी कशी वाटली शेती?
भारी भारी.
त्यांका समाधान वाटतं आमच्याकडे शेती केली की, होय ना?
होय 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 सामा चांगला अति सुंदर वाटता.
मी असलोय तर त्या ना.
समाधान म्हणजे का अति सुंदर वाटले वाटले वाटले.
लावणी लावल्यासारखी वाटली तुमका यंदा? हा
साऊथवाड्यातले बघतात त्यांचे व्हिडिओ.
होय ना.
हो घ्यावा आता.
भाऊजींका बघायचं वा काय नाना म्हणते लावता
नाद नाही जमत आमचं काय.
नाना गाडी म्हणती सासरवाडीक लावणी लावूक गेले.
नाना म्हणता सासरवाडीत लावणी लावता भारी म्हणते.
आता मुंबईवाले जेवढे बघती ना तेवढे सांगते विचार करून.
होय ना.
सांग सांग गो गो तकडे तकडे सुनी गो तकडे तकडे तकडे
हो शालिनी, शाली तिकडनं इकडे. तू नवीन आली आहेस त्यामुळे तुला पद्धतशीर सांगावं लागतं.
ती लाव लाव तकडे सुनच लाव.
वरीच सांगता. तू ऐकलं का? भेरी
फक्त वांदरांका राहावा कोई तेवढी गाव त्यांका हातात गावा कोई म्हणून लाव.
पातळ होता पातळ होता जरा घन करा. म्हणून तू उठ, तू नको हे मेळ नाही बसणार तुझो. आणि बरा जोडीक पुष्पा होता तर म्हणजे तो बघूच नको.
पण एवढीच जागा बघा ठेवलेलं ते बरोबर.
<laughs>
भाऊ कस नको का मग तू लावू दे एवढा.
<laughs> बघलं भाडाकला
चला माझ्या एका ते पाय दुखता म्हणून माझ्या या फुकटचा या करता
तेवढे पायातले किती यावं ते बघ.
बघा. तरी तसल्याने सकाळी इले इले चिखल गेलंय त्या कोपऱ्याचो.
बराकला
सगळी मंडळी लावता ही बघा. मी पण लावित होतोय पण पायाचा जरा चिखलात गेल्यावर बारीक बारीक तो रेवो टोपता, त्यामुळे माका सांगेन तू आराम कर.
नाही
पुणग्या येत नाही या.
झाला झाला.
पुणग्या काय रावला?
एवढ्यात झालो का चिखल या त्याला चाय
काय झाला?
चिखल झाल्या चाय घेऊन येतात आता.
चिखल झाल्यावर
हा काय चिखलाच होता चाय
हम्म काय सीन वाटतं एकदम भारी. तर अशा प्रकारे काल आपण पाच कोपरे लावलेला इरडीत आणि आता हे बघा मोठे तीन लावून झाले. एक दोन तीन. पुणगे चाय घेऊन इला बघा. तू नाही म्हणून मी मैदानात होतो, ताबोच घेतलंय ना. होय.
तुका काय घेणार माका माहिती आहे.
<laughs> पूनमताई चाय घेऊन आली आता. चाय बरं बिस्किटचा पुडा आणलाय काय दिसत नाही पिशवीत.
दिसत नाही.
काहीतरी हा काढता, चॉकलेट आणल्या ना. ही बघ असे अशी चॉकलेट खाऊची लागतात मध्ये मध्ये. शाळा सुटली.
सुटली.
हे बघा नील आणि नंदन शाळा सुटल्यावर इलेले.
हायस्कूल मधलो माणूस आहे पाचवी.
हो तर आता चौथीत आहे मराठी शाळेत आम्ही पाचवीतले. आम्ही पाचवीतले आम्ही आम्ही
मग आ वा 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 वा.
दादा एवढा मोठा दादा,
हा शाळेत गेली
दहावी वाले दादा तुझे.
खाऊक तरी आणायचा.
मी काय खाऊन राहिलं, काजू खाऊन राहिलं.
तू काय खातो? शेत काय लपून ठेवलं?
चॉकलेट आहेत ती.
ए बाजू राव, तू माका बसन दे.
और बस
तुका लावणे दुसरं
तर नको नको नको.
काय थंय तकडून नांगरतात नांगरतात थंय जाऊचा.
झाला लावून तर नाही आता नाही.
अच्छा
तर उगीच आंघोळ करूची. काल ताप भरलेलो माहिती आहे ना तुका.
कोणा काल नाही
आज लाले वाळा माका ना नाव याला आज मी ना
हम्म.
ए झाला पाठा धरून दे.
ही बघा चौथी चहा आहे, ही चौथी चहा. शेतीत आमका चहा भरपूर लागता. ही बघा.
माका ही पाचवीच्या.
हम्म.
शाळेत आहे तिथं
चॉकलेट झाली सगळी.
त्याका रात्री काय विचारलं तर अभ्यासच नाही.
कोणा एका गौरे सारखो.
सकाळी उठलो की मग काय तर लिहू.
गौरव रात्री तो अभ्यास नाही करी, सकाळी उठले.
आता परीक्षा
कधी?
आज झाली आज झाली.
आजपासून. मराठीचं सोपं गेलो, एक एक दिवस गेलो.
माहिती नाही ते पाया बच्चा मागच्या याचे चौथीची.
पाया पाया बुच्ची.
हे बघा तीन कोपरे लावून झाले. बरीचशी मंडळी घरात पळाली पावसामुळे. तर अशा प्रकारे चला इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ.
अशा वगैरे आपण इथे थांबूया. सांग त्यांका त्यांका सांग आता थांबतोय मी, उद्या बघूया.
बोलले <laughs> काय असा हिरमवणार क्या नाचत नाचा का तुका येळ पुरत ना लावणार वाईच पण खय ती बघ तिका कशी लावूक सांगले नी कशी नाही दे.
काहीच्या पद्धतीत लावून लावून
मॉम ऐसा ऐसा बोला था मैंने.
चल लावून दे चल.
हा जाऊ दे.
रेडिओ मध्ये काही होत.
हेंका मी नाही तर सुधरत नाही गो तुमका.
तुम्ही मला बोलत काही ह्याकडे जाऊ तुझ्या.
एका ठिकाणी यायचे काय टाकून ठेव.
तुम्ही शाणी असणार म्हणून असा या.
या बघा, हे तोंड टाकून लावणी डोळे काढते का पुढे कोरूया पुढे कोळीक तुझे.
आपला सगळा झालेला आहे. तुला आमचे कॅप्टन गेले.
कॅप्टन गेले, कॅप्टन घरात गेले. ते माका सांगल्यान तू पाईप घेऊन ये, मी तोपर्यंत मार्गस्थ होतोय. सामान काय त्या नेवचा बघतोय,
हे आज घालता घरात हे जाम.
घालतोय त्यासाठीच जातोय. तर चला मंडळी, अशा प्रकारे आजचं काम झालेलं आपला आणि आता मी घरात चाललोय. सामान बिमान न्यायचं आता, नेतय नेतय गो. चला बाय बाय.